अवचितवाडी.
झालं आईला उन्हाळ्याचं काही कामच होत नाही बो. अयो काय फरशी, काय फरशी तापली रे.
काम करायला बी असं काय रे? लय तापले हो.
बरं आहे, जेवले खावले का इकडे द्यायचे.
काय deputy उन्हाळ्याचं काम नाही होत काही, मरणाचं ऊन पडत आहे.
तू ढेकर देतो, तू पैसे देतो, कधी देतो माझे तू? तुम्हाला मला ना काल 10,000 रुपये आणून देतो मग घेतलेले.
काय
अरे 10,000 रुपये काय
मग देतो ना, एवढी काय घाई?
एवढी काय घाई आहे? 6 महिने झाले तुला पैसे देऊन 10,000 रुपये, एवढी काय घाई म्हणजे?
6 महिन्याचं काय सांगता? या शामरावचे 300 रुपये होते माझ्याकडे, 300 रुपये 3 वर्ष मागितले नव्हते. तुम्ही 10,000 रुपये ठीक 10 ठिकले नाही दिले तर लगेच म्हणतात पैसे पैसे.
त्याला सांग भाऊ 300 रुपयापेक्षा 10,000 रुपये मागा जास्त असतील म्हणून.
आता कोणी सांगावं त्याला, आणि तुम्ही हुशार माणसं, त्याला 10,000 द्या होय तुम्ही. अहो
अरे पैसे मी दिले तर तू माय रुबाब करतो भाई. हा
मग देईन ना, का लगेच एवढं काय घोड्यावर बसले काय?
तू काल म्हणला होता ना पैसे देईन म्हणून.
मग काय कालचे काल काय पैसे वरून पडते का पावसावानी? लगेच याच्याचे लगेच द्यायचे तुम्हाला.
आईला आपलेच पैसे ना आपल्याला चोरासारखी मागायची बारी आली बुवा. देवा का नाही आज झाले कोणाला? तू आता परत पैसे मागायले माझ्याकडे.
हा नाही येत. एक काम करा, 20,000 द्या आणि 10,000 तुमचे काढून घ्या आणि 10 मला द्या.
घ्या तुमच्या आणा तुमच्या.
दरे हान माय तोंडात, हान ना माय तोंडात घ्यायला लागला तोंडात हाणतो काय करत ना आलाय का?
हा
पैसे माहीत घेऊन हे हे करून पैसे दे, हसू नको.
deputy
ओरिजिनल आहे का कातड्याची?
ऐका, ते आपलंच काढीन त्यो, तुम्हाला पैसे अशा नाही का deputy?
मग कसे काढायचे?
याला तुमच्याकडे कामाला ठोसा आला नाही.
कामाला येत असतोय तो कठाळा आहे कुठं. मला खरंच माणसाची गरज आहे, पण ते कवा यायचा कामाला?
जातो का झालं कामाला?
मला काय झालं, पैसे भेटत असेल मी कामाला काय काही करीन.
बघा आहे का, बघा आहे का.
येतो काय मग?
मग
ये उद्यापासून, नाही तर आजपासूनच चल, आजपासूनच चल.
हा मग काय वर्षभर ठोसायला कामाला.
हा चल.
जेवायला भेटेल ना?
जेवायला भेटेन का तुला? काय बाहेर सोडणार आहे की मी? देईन ना जेवायला.
बेत बीत होईन का काही?
हा जे मी खाईन ते देईन तुला. बेत असा वेगळा काय होणार नाही.
तुमच्या इथं चांगलं खायला असते ना पण?
नाही चांगलं नसतं आमच्या इथं खायला. आम्ही काय करतो सकाळच्या बाहेर दुसरी कोण मागून आणून खातो. अरे काय बोलतो तू? कामाला यायच्या आधी सगळं करून घे.
चला ना मग, उठा ना, श्याम्याचे कुठे नाद लागले. चला चला चला.
चल चल चल, लय उत्साह बा याच्यामध्ये. जाऊ का?
हा या मग.
बरं झालं कामाला गडी भेटला मला. अरे थांब आहे.
पडकी सुद्धा ठेवीत नाही हो गाडीत, ठेवायला पाहिजे ना पडकी.
अरे वा वा वा, आल्या बरोबर काम चालू केलं होतं.
मग बघा आता
जालू मानायला पाहिजे बा तुला. काय रे हे?
अंडर पॅन्ट
अरे नवी अंडरपॅन्ट घेतली का तू? ही चांगलेली होती गाडी पुसायला नवी अंडरपॅन्ट घेतली तू.
नवी बघू
मग आता सारे लोकांना दाखवतो की नवी आहे का जुनी आहे करून दुसरं घे काहीतरी फडक. त्यात ही झाली ती पुस.
कोणती द्या ना मग फडक द्या ना.
मी देतो, बस बाबा बस, आणून बस.
पटक्याच द्या, आपल्याला बस होत नाही. हा अहो आणा पटक्यात, मग अंगले साळसाळ करते. हा हा.
गाड्यात राहू दे, तू एक काम कर, जनावराला पाणी पाजून घे. गाड्या पुसतो मी, गाड्या पुसतो मी, जनावराला दे, आपल्याला गाईला पाणी पाजून घे पण.
पाणी पाजू?
हा.
शेण बी टाकू?
सगळं टाकू, सगळं टाकू. अच्छा टाक टाक टाकू, नीट कर रे.
आईला पाणी पाजायची. हो हो, अगं सोनी घाबरू नको, पाणी पी, पी ना पाणी. हा सोनी, अरे तू मालकले एवढं मला पी ना पाणी आहे. हा P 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 पा पी. हायला काय गावड्या बी पाळीत येत, पाणी सुद्धा प्यायला गावडी.
का काय रे असं पाणी पाहिजे तू?
हा? मग कसं पाजायचं पाणी? तुम्हीच म्हणले तुम्ही पाणी पाज.
अरे काय म्हणे ते असं पाणी प्यायला माणूस आहे का? अरे त्यांना हौदोर सोडून हौदोर पाणी पाज. जगाने कुठं पाणी पित असतात का?
अहो मी
होय, दुसरं काहीतरी घे, असं मारीन तुला काय. तू एक गडी लागला तिकडं, त्या बाईने बादली ना बाजो.
हायला.
बापरे, त्या याच्यावर सोड हौदोर, नाही तर बादली ना बाजो. जगाने पाणी पाजतो. माग आला काय परत? घे ना पाणी, पाणी पाज ना.
अहो एक काम करतो ना मी, सगळ्या गाय धुवून काढतो ना, वरून गाय धुतली का ऑटोमॅटिक पाणी पिईन ती.
तू एक काम कर, तू आहे ना तिथे झाडून घे, गाय मी पाणी पाहिजे. जातो जातो, बघितलं मी.
अ महाराज बस, चला निघा घरी आता.
ताई म्हणजे ये बातीचं तू झाडायचं आता वायदारी चल.
अय आजपासून मी कामाला deputy कडे, तुला माहितीये का?
ये ट्रॅक्टर बैस नाही तर ते दिवसात वाळ्यात.
ट्रॅक्टर बैस म्हणजे आजपासून मी कामाला येतो, इथून आहे ना लगेच काना काना रस्ता धरायचा, इथं थांबायचं सुद्धा नाही.
भाऊ भाऊ deputy चं सासरवाडीवरून deputy ने आणलेलं आहे मला.
<laughs>
भाऊ जा तू चला सांग या पाय असा लावीन नाही येत आता झाडून म्हणून.
कुणाला लावतो तू? काय हुंड्याचा आहे आला का deputy ला?
उंड्या ताईवर येऊ नाही ताई हो, पण मला झाडू दे, हे माझं काम आहे. तुला जाऊन पाठवलं तिथलं जाय चल.
अय आज आहे ना आपण इथला ओनली वन होले शोले आपण. हा माझ्या नादीच नको लागू तू.
या बाय तू ना 50ची पिऊन येतो, तू 50ची पिऊन येतो, मला घेणं तर.
तू चल निघ, मला झाडू दे, चल बाकी. मग धावतो, धावतो,
अहो deputy, deputy, deputy सोडा,
मग धावतो, टाकू डोक्यावर, टाकू.
ए, अरे सोड,
हा?
सोडा.
अरे अरे लागेल त्याला, लागेल त्याला, लागेल त्याला, लागेल त्याला, सोड सोड सोड.
काय लागल
तू म्हणतो काय काय झालं? कम उचलेल त्याला
कम उचलेलं म्हणजे ते म्हणले ना झाडून घे म्हणून घेतो तो झाडून.
अहो मी झाड राहिलो राव, मी झाड राहिलो म्हणजे येत आहे दम देऊ राहिलो मला.
आणि कमून त्याला आडा जातो मग? तू झाडीत होता का?
दम कुठं दिलाय?
हा मग
आणि दादा झाडू दे ना त्याला, मग तू काय झाडीतो?
अहो मला सांगितलं म्हणलं काम मीच करणार ना, आपण कसं काम करतो माहिती आहे ना तुम्हाला. ओनली वन शो.
जा भाऊ तुझा, जा तुझा, हा जा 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 तुझा.
मी नाही आणेल साधणार तुमची.
चल
अरे ते लहान आहे, त्याला काय याला उचलेलं?
अहो लय उंटावणी उड्या हानीत होता.
तुझा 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 आणि यो फरची फरचीवर झाडा झाडू आणलं तुझा इकडे. जा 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 तुझी जा, जा. मी झाडून घेतो, जा जा तू बाकीचं जा, कर काय नाही काय पुढंच कर, जा कर बाबा, जा तू जा.
बाकी काय काम करू मी? परत
ए जाल्या,
काय? अय, थांब थांब थांब, गेट का आला उघडीत? लावून घे, चल लावून घे.
अरे पण ऐक ना, तू काय करतोय इथं?
काय करतो म्हणजे तुम्हाला विचारते का मी काम करतो इथं? मी आजपासून गडी इथला.
अगं बाई, खरंच होय?
मग मग काय?
तुला कामाला ठेवलं इथं? बरं ऐक ना, मला आहे ना एक नारळ लागत होत.
मग जा ना दुकानात, दुकान भांडलं काय तुला?
आता दुकानात जायचं असतं तर मग तुझ्याकडे कशाला आली असती? ऐक, एवढे नारळ आहे, काय कामाचे ते दे ना काढून मला.
काय कामाचे नाही. नाही भाऊ, नारळ बिरळ काय भेटणार नाही.
अरे मला लागतंय, एकच पाहिजे, कुठे जास्त मागते मी तुला.
एक काम करते का, 10 नारळ घेते का?
हा. 10 नारळ?
हा.
हा चालन, चल दे.
100 रुपये द्यावा लागतील.
100 रुपये?
हा.
अरे एवढं काय पैसे पैसे करतो, देईन ना मग नंतर, आता नाही माझ्याकडं.
मग 10 नारळाचे 100.
हो.
ते नारळ किती मोजा बरं.
आता तूच मोजत बस.
आत्ता लगेच देऊ काढून घेऊन जाता का?
हा दे बरं. अरे ऐक ना, पण मी एवढं नारळ कस काय नेऊ? तू घरी सोडून दे ना.
ए नाही भो, तुला जशी न्यायची तशी नी, डोक्यावर नाही तर वडीत नी, मला काय घेणं देणं नाही. मी इथून इथं गेट पैसे ठेवीन.
अरे जाल्या, माझं वजन एक तर कमी होत चाललंय, कस काय घरी नाही एवढं सांग बरं. तूच दे ना घरी पोच करून.
20 रुपये ट्रॅव्हल लागतील.
हा बाबा ते नको. बरं जाऊ का मी?
सगळे झाडून आणतो, टेन्शन घेऊ नका, लगेच कामाला लागतो.
लवकर या.
हायला एवढं वाढलंय झाड बी.
त्याला काय रे, काय रे, काय करतो वर?
काय काय करत म्हणजे चढत आहे वर.
अरे वर कुठं चालला? लय उंच आहे ते, खाली उतर.
वर काल चढते त्या झाडावर, काल चढत असते.
कोणला पाहिजे नारळ?
अहो सुगंधाला लागते नारळ.
अरे कोणाची परवानगी घेतली तू आणि कोणाला विचारून इकले?
कोणाच्या परवानगी लागत इथं? मी पाठ्य कामाला असले.
उतर ना खाली, खाली उतर ना, वर नको जाऊ, उतर खाली.
वर काय वर जाऊ नको म्हणजे?
अरे लोकांना कशाला नारळ काढतो? आपल्या घरचे नारळ आहेत.
आम्ही शब्द दिलाय.
कोणाला शेत? वय खाली, वय खाली, वय खाली. नाही होत तुला नाही, वय खाली, उतर, उतर खाली, खाली उतर, उतर पटकन, उतर पटकन, उतर पटकन, नीट खाली उतर खाली, ये खाली, ये खाली, ये बाबा, नको रे रडकुण्या, पाया पाया पडतो, ये ये खाली, ये ये खाली, खाली ये.
अहो लागन लागन लागन. अहो
अरे मी पाया पडतो, तू हसतो काय? ये ना खाली, ये भाऊ खाली, ये ये रे दादा, ये खाली.
एक गड काढू द्या ना.
नको घर काढू राहील तुझ्या ना, ये खाली पटकन ये.
अयो आलो आलो.
आला ना, ये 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 इकडे हळूची ये.
अयो
बाप रे काय बाबा ह्यो, मला आत्ता कळाली याची बायको कोण पळाली ती.
लय दमलो भाऊ मी बी.
ये भाऊ, ये ये राजा, ये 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 ये.
तुमचं नारळ लय काळ आहे तुमच्यासारखा.
हा काळ नारळ, ये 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 बोट घे, ये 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 ये.
काय काय झालं?
मार धावून येतो काय तुला? कामाला ठेवलं, मार धावून येतो तो. हा
ओय ओय, कुठं चालला? गोगल गाय पोटात पाय. चल निघ, चल. बघतो काय डोळे डोळे घालू नको बघ, चल निघ.
ए जाले, मी डेप्युटीकडे आलोय.
काय?
मग काय, मी डेप्युटीने मला बोलवलंय.
आजपासून deputy कडे इकडं फिरकायचं नाही. काय काम असेल ते तुमचं बाहेर.
काय काय झालं? कम काय झालं? कम वाढ वाढ चाललाय.
कमून वाडा चाललाय म्हणजे युग इकडं आज शिरतोय.
येऊ दे ना त्याला आतमध्ये मग.
काय येऊ दे येऊ दे म्हणजे तुम्ही तिकडे जा बरं का गोळीत, नाही तर तुमच्या तुम्हाला बी हाणीन आणि त्याला बी हाणीन.
हानी
आणि
हा.
डेप्युटीला हानी.
मग माझं काम आहे, मी राखण आहे इथला राखणदार. काय चोरी बिरी झाली तुम्ही
अरे त्याला आत येऊ दे, मी मालक आहे इथला, त्याला येऊ दे ना आत, माझ्या संग बोलायचंय.
सर.
तुम्ही जावर का तिकडं? तुला सांगतो तुझा मी नाही शिरून देणार. तुम्ही लवकर जा deputy, नाही तर मग बघा.
ए बाबा जा तू जाय, मी आपण नंतर ये, मी येतो तिथं ग्रामपंचायत पाशी येतो मी. जाय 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 जाय.
काय भेटायचं ते ग्रामपंचायत मधी, इकडं कुठं? चल पालिवानी दिसतोस, चल निघ. हा.
जाल्या.
deputy कस काय आपल्या कामाचा काचका?
हा लय भारी आहे बाबा कचका, भयानक येतो हा कामाचा कचका. काय काम करतो तू? चालू भाऊ.
मग पण किती दिवस भरले ते बघा ना आपली.
बा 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 बा. तुमचे दिवस भरले का?
मग
4 तास झाले तू आलेला आता. काय आता दिवस अजून दिवस भरला नाही. आता माये दिवस भरायला लागले तो यामुळं. दिवस भरला का आता? आजच आलो ना आपण.
आयला 4 तास काम केलंय, मला वाटलं लय दिवस काम केलं काही नाही.
असं ना?
हा, आणि एक काम केलंय मी deputy, Sugandha बाईला आहे ना एक गव्हाची गोणी दिली.
काय केलं आता? हा कमवून आणि कोणाला विचारून दिली?
कोणाला काय विचारायची परत ती म्हणली अर्धा कांदे गोणी दी, ते बी दिली.
अरे पण तू विचारलं कोणाला आणि कशाला दिले गहू?
अहो एकाच दिले, कशाला दिले म्हणजे त्यांना कुरडायला लागत होते. ती म्हणली मला कुरडायला ना अशी गहूच भेटणार हो बारीक बारीक, इकडे लय भारी गहू आहेत deputy ची. म्हणले घेऊन जा एक गोणी घेऊन जा.
बा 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 तुम्हाला घरात नाही राहून द्यायचा कडा. जालू जालू शेठ, एक काम करा तुम्ही, तुमची कामाची एवढी मोठी सेवा पाहताय ना, मला फार गैवरून आलंय.
काय?
तर मी काय करतो, तुम्हाला 10,000 सोडतो बरं का.
हा,
आणि तुमची झालेली सेवा बाद झाली माई, आता तुम्ही जा आता घरी.
एक काम करतो ना deputy, जाता जाता मग त्या गायाला पाणी तरी पाजून जातो.
काय नाही, अजिबात गायकडे तो फिरकायच सगट नाही, गायकडे जायचं सगट नाही. तू सकाळपासून गाय तू गेला ना बिथारल्यात, गाय गाय बिथारल्यात, जाऊ नका तिकडे,
बिथारल्या गायच्या ते खात नाही ते बिथारल्यावानीच करतात.
नको गायकडे जाऊ, जा तू जा घरी जा.
नको ना, मी ट्रॅक्टर तरी होतो तुमचा, धुतो म्हणल्यावर धुतो.
तुला अरे गप ना, अरे गप ना. ए
deputy, हा deputy, इथं कुठे गेले deputy?
कर सदा,
काय नाही हो.
काय म्हणतो?
कस काय गडी कामाला?
कोण झाल्या का?
हा.
ज्याला तर काय सांगायचं, ज्याला काय साधा आहे का कामाला भाऊ?
अरे वा.
भर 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 नारळ झाडावर चढतो, नारळ काढतो, खर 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 खराडा घेतो, खराडा सगळं झाडून काढतो, पटापट पटापट अंडरपॅन्ट घेतो की हे पुसून टाकतो, गाड्या पुसून टाकतो माझ्या इकडे.
हा.
हे सगळं कडी लय पक्का आहे कामाला. सकाळपासून असं सुख दिलंय ना मला, लय सुख, लय मस्त गडी आहे अगदी.
अरे वा. आयला मला बी आहे ना लई कामात ताण पाडतोय. तुम्हाला एक विचारू का, राग नसन येणार तर?
नाही, विचार ना, विचार ना.
म्हणजे तसं फोडाफोडीचं नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणता माझं चांगलं चाललेलं तुला देखवतच नाही.
हा, विचार ना, काय म्हणतो?
मला आहे ना जरा जालू लागत होता कामाला, माझं बी लय काम खोळंबलंय.
येडाय काय जाल्यासारखं गडी मी देईन का तुला कामाला? एवढा रगड गडी नाही बाबा. मा काम सकाळी 4 तास आलाय, पण मला 2-4 दिवसाचं काम करून गेला मा.
deputy, त्याला महिना काय ठरलाय?
हा, महिना काय आता, माझे 10,000 रुपये होते त्याच्याकडं.
हा,
10,000 रुपयात म्हणलं महिनाभर कर काम.
आणि तुमचे 10,000 देऊन टाकले असते, पण मला गरज होती राव त्याची.
10,000 देतो.
हा नाही, पण आता समजा 500 हजार कमी का करीनात आजच्या दिवसात त्याचे.
दादा तू बी माझ्या जोडीदार आहे, तो लय तोंड कस तरी झाले मला देखवानाच तो तोंड.
हा ना, घाम आलाय सगळं सगळं घामाघूम.
तो कामाचं हे लक्षात घेताय ना. एक काम कर, सकाळी 4 तास आलाय, 500-1000 रुपये जाऊ दे तिकडे, तिकडे 9,000 रुपये दे मला आणि जाय घेऊन तुला, जाय घेऊन, जाऊ दे मी बघन, मग आमचा माऊली बी करतो काम, जाऊ दे.
हा कुठे झालं?
माझ्या मित्राच्या तिथं काय आणि माझ्या तिथं काय काम, तिकडे चल दाखव तुला, जा.
चला बरं, आईला बरं झालं हो, देव पावला.
लय कामाला कामाला लय पक्का आहे, तुला ना काहीच करून द्यायचं नाही.
आईला.
बघितलं का आता बघ, एवढं काम करून आहे ना लगेच याचा चालला होता. चल भाऊ, चल भाऊ, चल भाऊ, खाली आहे, खाली या, खाली या, खाली. तुमचे नवीन मालक आलेत.
नवीन अहो ते साधा भाऊ इथं.
हा नवीन, हा मग नवीन मालक आहेत. आता काय झालं, माझ्याकडचं काम संपलं.
हा
तुमचे 1000 रुपये 10,000 रुपये होते ना तुमच्याकडे माझे, तर त्यांनी काय केलंय, 1000 रुपये मी कमी केलेत आणि मला 9,000 रुपये देऊ राहिलेत.
हा
आता इथून पुढचं काम तुम्ही त्यांच्याकडे करा.
हा हा ना,
कामाला लय पक्का आहे भाई ना, कामाला आहे.
नादाच करू नका, आपण दणकून काम करतो.
हा कामाला हा दणकून दणकून पैसे पैसे 9,000 रुपये दे ना, 9,000 रुपये दे, दे 9,000 रुपये
हा चल चल चल. आणि मला असं दणकून काम करणार पाहिजे. अरे आईला थोडा दम काढायचा deputy, मी काय गाव सोडून चढून काल काय
दे पटकन दे, नाही घेऊन जा, घेऊन जा, तुलाच राहू दे ते. हा दे, लय नको मोजीत बसू.
जादा आहे ते.
हा दे दे चल.
deputy तुम्हाला पैसे मोजूस तर नांगरून बघू का एक चक्कर?
हा नको नको नागरू नको बघू, नको नको नागरू नको भाऊ, झाली सेवा खूप झाली, झाले झाले झाले.
हा
हा जा दे तुला 500 मायाकडून, ठीक आहे. हा हा जा.
आयला
आईला एवढे खुश झाले
हा नाही अरे आप नाही, त्यांनी लय काम केलं सकाळपासून, मला मला म्हणजे काहीच पडून नाही. जा जा
त्यांना दानका दाखल आपण कामाचा.
चल.
जा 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 जा.
आईला मग काय योग बा तुमच्याकडे आलो एवढं सोन्यासारखा गडी मिळाला.
नाही नाही अहो या लय माणूस भारी. काय काय या या.
थांबा परत ये ना.
हा नका परत नका येऊ, जा जा, परत नका येऊन देऊ भाऊ त्याला. पिढा गेली बाबा, काय हे नी. हा एक अर्ध्या दिवसातच कपाळात.
आईला ही काय पिढा लागली मागे राव, पैसे जाऊन डोक्याला कुठाना. deputy, अ deputy, तो आहे ना लय वाघ गडी दिलाय तुमचा, गडी घेऊन जाओ.
काय रे साधा काय जाल्या आला काय?
हा.
नको नको नको, राहू दे, तुझ्या आल्या तू घेऊन जाय.
अ अहो मला तुम्ही हात येऊन द्या ना, असं काय बोलत तुम्ही?
नको, तुला गाडी पाहिजे होता ना, आत नको येऊन देऊ. ऐक, त्या जाल्याला सोड, त्याची चोक्ष मोक्ष लावा, माझ्याकडे नको आणू त्याला, लय वैतागलोय त्याला तो.
ओ त्यांनी माझ्या 70 कोंबड्या मारल्या. त्या ट्रॅक्टर मध्ये पाणी टाक म्हणलं, रेडिएटर मध्ये तर डिझेलच्या टाकीत पाणी टाकलं, नवरा बायकोच भांडणं लावलेत. एवढा वाघ गडी मला नको, वाटोळ होईल माझे.
अरे भाऊ मी आलो नव्हतो, तुला गाडी लागत होता आणि तुला गाडी दिलाय. खाली उतर, उतर खाली, त्याला घेऊन जाय, जा तू घेऊन. ए कुल बांध ग, नको नको, नको जाल्या माझ्या घरात नको भाऊ, जाल्या घरात नको, वैतागलो मी, नको नको वैतागलो मी, जा त्याला घेऊन जा.
पैसे पैसे आणि तुमचे पैसे काढ, पैसे पैसे मला बाई पैसे द्या. म्हणजे तुमचे पैसे काढायला या दसा माझ्या घरात दिली हाकलून.
अरे तू चालता
अहो पण मला काय माहित एवढा असा हत्तीच्या कानातून आलेला गडी दिलाय तुम्ही मला.
धरतोय पैसे आणि जा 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 तिकडून, इकडून जा, जा इकडून आणि जाले जा, नको काम, याला याला बोलाव, जा भाऊ जा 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 जा, त्याचे पैसे नको, जा जा, नको मला पैसे.
अहो मी जातो ऐका, तुम्हाला आवताच आणलं, मी त्याच्याकडे कामाला नाही जाणार अजिबात.
हा जा तू घरी जा, घरी जा.
मग आपले पैसे भेटले का?
फिटले फिटले फिटले, नाही कोणाचं नाही बा, मायारोज मायारोज कर झालं उलट.
आपण कोणाचा रुपया खर्च ठेवत नाही. <laughs>
जा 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 जा, परत येऊ नको इकडे माझ्याकडे. अरे काय आहे राक्षसा.